नमस्कार, सुहासिनीज किचनमध्ये आज आपण मालवणी पारंपरिक पद्धतीने vadyachya pithachi bhajni करणार आहोत. वड्याच्या पिठाला लागणारे जिन्नस, त्यांचं परफेक्ट प्रमाण आणि भाजणी कशी भाजायची हे सर्व पाहणार आहोत. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेत. हे तांदूळ मी 3 दिवस आधी स्वच्छ धुवून घरात कपड्यावर पंख्याखाली चांगले खडखडीत वाळवून घेतलेत. पाव किलो ज्वारी घेतली, 100 ग्राम चणा डाळ आणि 100 ग्राम उडीद डाळ घेतली आहे. खरं तर ह्या डाळीसुद्धा धुवून उन्हामध्ये कडक वाळवून घ्यायच्या होत्या, पण आता ऊन नाही आहे, पाऊस पडतो आहे, त्यामुळे मी हे कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले आहेत आणि त्याचबरोबर घेतले आहेत मूठभर पोहे. आता हे आपल्याला भाजणी करायची आहे, सर्व भाजून घ्यायचं आहे, पण आपली भाजणी खमंग होण्यासाठी त्यात आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे आहेत. आपण काय काय मसाले घेतले ते बघूया. इथे मी 3 चमचे म्हणजे 3 टेबलस्पून वजनी प्रमाणात म्हणाल तर 20 ग्राम धने घेतले आहेत, 10 ग्राम जिरं घेतलं आहे, 1 टेबलस्पून मेथी, 1 टीस्पून बडीशेप आणि 5-6 काळी मिरी आणि 2 लवंगा घेतल्या आहेत. मी तवा तापत ठेवला आहे. आता आपण भाजणी करून घेऊया. मी आधी अर्धेच तांदूळ भाजते. तांदूळ आपल्याला कमी गॅसवर सतत परतून भाजायचे आहेत. तांदूळ फक्त 2च मिनिटं भाजायचे आहेत, म्हणजे त्यातलं मॉइश्चर जाण्यासाठी. हे तांदूळ कुठलेही वापरले तरी चालतात, फक्त वड्यासाठी वापरणारा तांदूळ हा जुनाच तांदूळ हवा आहे. हात लावून पाहायचा आहे आपल्याला, हाताला गरम लागले एका परातीत काढून घेऊया. आता उरलेले तांदूळ आहेत तेही भाजून घेऊया. तांदूळ फक्त आपल्याला 2 ते 2.5 मिनिटच भाजायचे आहेत, फक्त गरम करायचे आहेत. जास्त जर भाजले तर तांदूळ विरतात. आता आपण ज्वारी भाजून घेऊया. ज्वारी थोडा वेळ जास्त भाजायची आणि गॅस मंद ठेवण्याचं कारण एवढंच की मोठा गॅस जर ठेवून भाजली तर ते ज्वारी फुटून त्याच्या लाह्या तयार होतील, म्हणून गॅस मंदच ठेवायचा. ज्वारी भाजायला आपल्याला 4 ते 5 मिनिटं लागतील. आता ज्वारी भाजून झालेली आहे, तीही परातीत ओतून घेऊया. ज्वारी काढल्यानंतर चणा डाळ घालूया. चणा डाळही आपल्याला 2 ते 3 मिनिटं भाजायची आहेत. आपल्याला हे सगळं दळायला द्यायचं आहे, त्यामुळे त्यातलं मॉइश्चर कमी होण्यासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. चणा डाळ भाजून झाली की नंतर मग उडीद डाळ भाजून घेऊया. गॅस कमीच ठेवून भाजायचे आहे, आपल्याला हे जळायला नको आहेत कुठेच.
आता उडीद डाळ घालूया. कमी गॅसवर उडीद डाळ सतत परतून भाजायची आहे. डाळीचा खमंग वास येईपर्यंत आपल्याला आता डाळ भाजून घ्यायची आहे. डाळीचा थोडासा रंग बदलला की डाळ आपण परातीत ओतून घेऊया. आता यामध्ये धने, जिरं, बडीशेप आणि लवंग मिरी घातलेत. फक्त मेथी यात घालायची नाही आहे. या मसाल्यांचाही एकदम खमंग वास सुटला की मग हे पण काढून घेऊया. आता राहिलेत पोहे. तर पोहे फक्त आपल्याला 2 मिनटं तव्यावर परतायचे आहेत. पोहे घालण्याचं कारण एवढंच की वडे एकदमच खुसखुशीत होतात. आता आपल्याला पोहे भाजून झाले आहेत, काढून घ्यायचे आहेत आणि गॅस बंद करायचा आहे आणि मेथी घालायची आहे. मेथी फक्त गरम करायची आहे, भाजायची नाही. तर आता मेथी झालेली आहे, आपण काढून घेऊया. आता आपली भाजणी झालेली आहे. खमंग वास सुटलाय घरामध्ये भाजणीचा. आता हे सर्व थंड करायचं आहे आणि चक्कीवर द्यायचं आहे दळायला. ही भाजणी दळायला नेताना चक्कीवर त्याला सांगायचं की हे थोडंसं जाडसर दळायचं आहे, म्हणजे गव्हाच्या पिठासारखं आपल्याला बारीक नको आहे. हे पहा, मी दळून आणलेलं आहे. मी यात हळद टाकली नाही, कारण चक्कीवर पुढच्या मागच्या दळणांना त्याचा रंग लागतो. आता मी यामध्ये हळद टाकणार आहे. हे वड्याचं पीठ तुम्ही 1.5-2 महिने सहज वापरू शकता किंवा जर तुम्हाला ठेवायचंच असेल, फ्रीजमध्ये ठेवलं तर 4 ते 6 महिन्यापर्यंत केव्हाही वापरू शकता. हे पीठ भिजवताना फक्त त्यामध्ये मीठ घालायचं आणि मळताना थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं 2-3 चमचे, म्हणजे वडे नरम होतात. ही भाजणीची पद्धत माझ्या आजीची आहे, म्हणजे मालवणी पारंपरिक पद्धत. तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.